नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 जानेवारी, तर आपल्या daily current affairs या सिरीजमधील काही महत्त्वाचे करंट अफेअर्स आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 2026चा प्रतिष्ठित बाबा आमटे जीवनगौरव राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा, 2026चा बाबा आमटे जीवनगौरव राष्ट्रीय पुरस्कार हा जाहीर झालेला आहे ओम प्रकाश शहा यांना. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. तर 2026चा प्रतिष्ठित बाबा आमटे जीवनगौरव राष्ट्रीय पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर ओम प्रकाश शहा यांना जाहीर झाला आहे. डॉक्टर ओम प्रकाश शहा यांनी गेल्या अनेक दशकांपासून ज्येष्ठ नागरिक आरोग्य सेवा आणि ग्रामीण विकासासाठी केलेल्या अतुलनीय कार्याची दखल घेऊन त्यांना हा सन्मान देण्यात येत आहे. डॉक्टर शहा यांनी पुणे जिल्ह्यातील आंबी तळेगाव येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्याधुनिक वृद्धाश्रम आणि रुग्णालयाची निर्मिती केली असून त्या माध्यमातून हजारो गरजूंची सेवा केली जाते. हा पुरस्कार पुण्याच्या अमृतवेल फाउंडेशनतर्फे प्रदान केला जातो. 1 लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हा पुरस्कार बाबा आमटे यांच्या मानवतावादी विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी दिला जातो. तर हे या पुरस्काराचे चौथे वर्ष आहे, म्हणजे 2026 हे पुरस्काराचे चौथे वर्ष आहे. 2023मध्ये हा पुरस्कार सत्यपाल ग्रोवर यांना देण्यात आलेला होता. 2024मध्ये आर सुंदरसेन यांना, 2025मध्ये हा पुरस्कार डॉक्टर कुमार सप्तर्षी यांना देण्यात आलेला आहे आणि 2026साठी डॉक्टर ओमप्रकाश शहा यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तसेच बघा, बाबा आमटे सामाजिक कार्यकर्ता राष्ट्रीय पुरस्कार 2026 हाही जाहीर करण्यात आलेला आहे. तर या पुरस्काराचे हे तिसरे वर्ष आहे. 2026साठी हा पुरस्कार लातूर येथील सामाजिक कार्यकर्ते माधव बावगे यांना जाहीर करण्यात आलेला आहे. माधव बावगे हे भारत जोडो सायकल यात्री म्हणून ओळखले जातात. ते महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्याध्यक्ष आहेत. तसेच ते भारत जोडो युवा अकॅडमीचे संस्थापक सचिव आहेत. त्यांना राष्ट्रीय एकात्मतेसाठी राष्ट्रीय युवा पुरस्कार मिळाला आहे. ते लातूर येथील प्रसिद्ध शाहू कॉलेजचे विद्यार्थी होते. पुढे त्याच कॉलेजमध्ये त्यांनी कार्यालयीन अधीक्षक म्हणून काम केले. कॉलेज स्वायत्त झाल्यानंतर ते निबंधक पदावरून सेवानिवृत्त झाले. समताधिष्ठित समाजनिर्मितीसाठी ते सक्रियपणे कार्य करत आहेत. राष्ट्रीय सेवा दल, छात्र भारती आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती या चळवळीचे ते सक्रिय कार्यकर्ते आहेत. तर बाबा आमटे सामाजिक कार्यकर्ता राष्ट्रीय पुरस्कार 2026 हा देण्यात आलेला आहे सामाजिक कार्यकर्ते माधव बावगे यांना. नेक्स्ट आहे, भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख कोण झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नागेश कपूर. एअर मार्शल नागेश कपूर यांनी 1 जानेवारी 2026 रोजी भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. त्यांनी एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी यांची जागा घेतली. त्यांची करिअर पार्श्वभूमी कशी बघा, तर ते राष्ट्रीय संरक्षण अकॅडमीचे माजी विद्यार्थी आहेत. डिसेंबर 1985मध्ये NDAमधून त्यांनी पदवी प्राप्त केली. 6 डिसेंबर 1986 रोजी ते भारतीय हवाई दलाच्या लढाऊ क्षेत्रात दाखल झाले. भारतीय हवाई दलात 39 वर्षांहून अधिक काळ सेवा केलेली आहे त्यांनी.
ऑपरेशनल आणि कमांड अनुभव कसा आहे बघा त्यांचा, तर सेंट्रल सेक्टरमधील फायटर स्क्वॉड्रनचे कमांडिंग ऑफिसर राहिलेले आहेत. पश्चिम क्षेत्रातील एका फ्लाइंग बेसचे स्टेशन कमांडर होते. एका प्रमुख हवाई तळाचे एअर ऑफिसर कमांडिंग होते. साऊथ वेस्टर्न एअर कमांडमधील air defence commander, central air कमांडमधील वरिष्ठ एअर स्टाफ ऑफिसर म्हणूनही त्यांनी काम केलेले आहे. त्यांनी MiG-21 आणि MiG-29 विमानांचे सर्व प्रकार उडवलेले आहेत आणि 3400पेक्षा जास्त तास त्यांनी उड्डाण केलेले आहे. त्यांना कोणते पुरस्कार देण्यात आलेले आहेत? तर 2008मध्ये वायुसेना पदक, 2022मध्ये अतिविशिष्ट सेवा पदक आणि 2025मध्ये परमविशिष्ट सेवा पदक आणि सर्वोत्तम युद्ध सेवा पदक त्यांना देण्यात आलेले आहे. भारतीय हवाई दल स्थापना झालेली आहे 8 ऑक्टोबर 1932 रोजी. पुनर्गठन करण्यात आले 26 जानेवारी 1950 रोजी. हवाई दल प्रमुख आहेत सध्याचे अमरप्रीत सिंग. नेक्स्ट क्वेश्चन आहे, देशातील सागरी क्षेत्रातील कर्ज वितरण सेवा सुरू करणारी पहिली बिगर बँकिंग वित्तीय कंपनी कोणती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सागरमाला फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेड. देशातील सागरी क्षेत्रासाठी कर्ज वितरण सेवा सुरू करणारी पहिली बिगर बँकिंग वित्तीय कंपनी सागरमाला फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेड ही बनली आहे. या कंपनीने 30 डिसेंबर 2025 रोजी आयोजित केलेल्या आपल्या 51व्या बोर्ड बैठकीत सुमारे 4300 कोटी रुपयांचे कर्ज मंजूर करून आपल्या कर्ज वितरण सेवांची औपचारिक सुरुवात केली. पूर्वी सागरमाला डेव्हलपमेंट कंपनी लिमिटेड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या संस्थेला 19 जून 2025 रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेकडून बिगर बँकिंग वित्तीय कंपनी म्हणून अधिकृत परवाना मिळाला. तर सागरमाला फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेडचे औपचारिक उद्घाटन 26 जून 2025 रोजी झाले. म्हणजेच बघा, सागरमाला डेव्हलपमेंट कंपनी लिमिटेड याचेच नवीन नाव काय करण्यात आले होते? सागरमाला finance corporation limited. ही भारतातील पहिली नॉन बँकिंग वित्तीय कंपनी आहे जी केवळ सागरी वित्तपुरवठ्यावर लक्ष केंद्रित करते. सागरी प्रकल्पांना आर्थिक सहाय्य देऊन प्रादेशिक विकासाला गती देण्याचे कंपनीचे उद्दिष्ट आहे. ही कंपनी मिनिरत्न श्रेणी 1 मधील केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम असून ती केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते. तर देशातील सागरी क्षेत्रासाठी कर्ज वितरण सेवा सुरू करणारी पहिली बिगर बँकिंग वित्तीय कंपनी ठरलेली आहे सागरमाला फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेड. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपवण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राकेश अग्रवाल यांच्याकडे. केंद्रीय गृह मंत्रालयाने राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार वरिष्ठ IPS अधिकारी राकेश अग्रवाल यांच्याकडे सोपवला आहे. राकेश अग्रवाल हे 1994च्या बॅचचे हिमाचल प्रदेश केडरचे IPS अधिकारी आहेत. ते सध्या NIAचे विशेष महासंचालक म्हणून कार्यरत आहेत. राष्ट्रीय तपास संस्था, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजेच NIA. लक्षात ठेवा, ह्याचा लॉंग फॉर्म विचारण्यात येतो बऱ्याच एक्झाममध्ये. स्थापनेचे वर्ष आहे 2008, मुंबई हल्ल्यानंतर. कायदेशीर आधार राष्ट्रीय तपास संस्था कायदा 2008 नुसार याची स्थापना झालेली आहे. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. मुख्य कार्य आहे दहशतवाद आणि संबंधित गुन्ह्यांचा तपास, सीमेपलीकडून पुरस्कृत दहशतवादी कारवायांचा तपास करणे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारतीय अन्न महामंडळ म्हणजेच FCIचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रवींद्र कुमार अग्रवाल. भारतीय अन्न महामंडळाच्या नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकपदी वरिष्ठ IAS अधिकारी रवींद्र कुमार अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते 1997च्या बॅचचे केरळ केडरचे IAS अधिकारी आहेत. त्यांनी आशुतोष अग्निहोत्री यांची जागा घेतली आहे. यापूर्वी ते सहकार मंत्रालयात अतिरिक्त सचिव आणि Central Registrar of Cooperative Societies म्हणून कार्यरत होते. नेक्स्ट आहे, 13व्या मोहम्मद बिन राशिद अल मक्तूम आंतरराष्ट्रीय क्रीडा पुरस्कारात ग्लोबल लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नोवाक जोकोविच. 13व्या मोहम्मद बिन रशीद अल मक्तूम आंतरराष्ट्रीय क्रीडा पुरस्कार सोहळ्यात नोवाक जोकोविच याला ग्लोबल लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. सर्बियाचा टेनिस स्टार नोवाक जोकोविच याला त्याच्या प्रदीर्घ आणि यशस्वी कारकिर्दीसाठी हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्कारांची घोषणा 29 डिसेंबर 2025 रोजी दुबईतील वर्ल्ड स्पोर्ट्स समिट दरम्यान करण्यात आली. दुबई स्पोर्ट्स कौन्सिलने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाची थीम खेळातून जगाला एकत्र करणे ही होती. या पुरस्कारांची सुरुवात 2008मध्ये झाली. इतर देण्यात आलेले पुरस्कार बघा, Global Sports Leadership Award Nasser Al Khelaifi, Paris Saint जर्मनचे अध्यक्ष. Global Athlete Award Viktor Axelsen, डेन्मार्कचा Olympic badminton champion. Exceptional Sports Achievement Award हा पुरस्कार देण्यात आलेला आहे अर्शद नदीम, पाकिस्तानचा ऑलिम्पिक भालाफेकपटू. ग्लोबल स्पोर्ट्स करिअर अवॉर्ड हा पुरस्कार देण्यात आलेला आहे फुटबॉल दिग्गज रोनाल्डो, ब्राझीलचे खेळाडू आहेत, Roberto Baggio Italy, Andres Iniesta Spain आणि पावलो माल्दिवा इटली आणि बॉक्सर मॅकी पॅकियानो फिलिपिन्स या खेळाडूंना देण्यात आलेला आहे. ग्लोबल स्पोर्ट्स ऑर्गनायझेशन अवॉर्ड फिफाला देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, भारतीय रेल्वेने वंदे भारत स्लीपर ट्रेनची शेवटची हायस्पीड चाचणी कोठे केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कोटा नागदा रेल्वे विभाग. भारतीय रेल्वेने कोटा नागदा रेल्वे विभागात वंदे भारत स्लीपर ट्रेनची शेवटची हायस्पीड चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. ही अंतिम चाचणी 31 डिसेंबर 2025 रोजी रेल्वे सुरक्षा आयुक्तांच्या देखरेखीखाली पार पडली. ही ट्रेन स्वदेशी तंत्रज्ञानाने बनवलेली आहे. या चाचणीदरम्यान ट्रेनने ताशी 180 किलोमीटर हा सर्वोच्च वेग गाठला. यामध्ये ट्रेनची स्थिरता, कंपन, ब्रेकिंग सिस्टीम आणि आपत्कालीन सुरक्षा यंत्रणांची तांत्रिक तपासणी करण्यात आली. पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन जानेवारी 2026मध्ये गुवाहाटी कोलकाता या दरम्यान धावण्याची शक्यता आहे. नेक्स्ट आहे, भारतात पहिल्यांदाच आयस्टंट वापरून 3D flex aqueous angiography कुठे करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दिल्ली कॅन्टमधील आर्मी रुग्णालय.
भारतात पहिल्यांदाच दिल्ली कॅन्ट येथील आर्मी हॉस्पिटलने आयस्टंट वापरून 3D flex aqueous angiography यशस्वीरित्या केली आहे. ही प्रक्रिया नेत्ररोग विभागाने केली आहे. ही प्रक्रिया डोळ्यातील ग्लॅकोमा म्हणजेच काचबिंदू या आजाराच्या अत्याधुनिक निदानासाठी आणि उपचारासाठी करण्यात आली. या शस्त्रक्रियेचे नेतृत्व आर्मी हॉस्पिटलच्या नेत्ररोग विभागाचे प्रमुख ब्रिगेडियर डॉक्टर संजय मिश्रा यांनी केले. यामध्ये स्पेक्ट्रॅलिस इमेजिंग सिस्टम आणि अत्याधुनिक 3D operating मायक्रोस्कोपचा वापर करण्यात आला. काचबिंदू म्हणजे काय, तर डोळ्यातील वाढत्या दबावामुळे ऑप्टिक मज्जातंतूला नुकसान पोहोचवणारा एक डोळ्याचा आजार आहे. याचा हळूहळू दृष्टीवर परिणाम होतो आणि वेळेवर उपचार न केल्यास अंधत्व येऊ शकते. नेक्स्ट आहे, भारताच्या बॉम्ब निकामीकरण प्रणालीसाठी समर्पित असा पहिला मानक कोणत्या संस्थेने जाहीर केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भारतीय मानक ब्युरो. भारताच्या बॉम्ब निकामीकरण प्रणालीसाठी समर्पित असलेला पहिला मानक ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स या संस्थेने जाहीर केलेला आहे. या पहिल्या समर्पित मानकाला IS 19445:2025 असे नाव देण्यात आले आहे. देशाच्या अंतर्गत सुरक्षेला बळकटी देणे आणि बॉम्ब निकामी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणांची गुणवत्ता व सुरक्षितता सुनिश्चित करणे हा यामागचा मुख्य हेतू आहे. हे मानक केंद्रीय गृह मंत्रालय आणि DRDOच्या टर्मिनल बॅलिस्टिक रिसर्च लॅबोरेटरीच्या यांच्या विनंतीवरून विकसित करण्यात आलेले आहे. यामध्ये बॉम्ब ब्लँकेट्स, बॉम्ब बास्केट्स आणि बॉम्ब इनहिबिटर यासारख्या यंत्रणांची स्फोटक क्षमता आणि तुकड्यांच्या परिणामांविरुद्ध चाचणी घेण्याचे निकष ठरवण्यात आले आहेत. आंतरराष्ट्रीय मानके भारतीय परिस्थितीला पूर्णपणे लागू होत नसल्यामुळे भारतीय सुरक्षा दलांच्या गरजा लक्षात घेऊन हे स्वदेशी मानक तयार करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, हुरुन इंडिया रिच लिस्ट 2025 नुसार जगातील सर्वात श्रीमंत CEO कोण ठरले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, Jayashree Ullal. Hurun India rich list 2025 नुसार जयश्री उल्लाल या जगातील सर्वात श्रीमंत भारतीय वंशाच्या व्यावसायिक CEO ठरले आहेत. जयश्री उल्लाल यांची एकूण संपत्ती सुमारे 50,170 कोटी रुपये इतकी आहे, म्हणजेच 5.7 अब्ज डॉलर एवढी आहे. त्यांनी याबाबतीत गुगलचे सुंदर पिचाई आणि मायक्रोसॉफ्टचे सत्य नाडेला यांना मागे टाकलेले आहे. ते 2008 पासून American cloud networking company Arista Networks याच्या अध्यक्ष आणि CEO म्हणून कार्यरत आहेत. या यादीत सत्या नाडेला दुसऱ्या स्थानावर आहेत. निकेश अरोरा तिसऱ्या स्थानावर आहेत आणि गुगलचे सुंदर पिचाई या यादीत सातव्या क्रमांकावर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरकारने किती प्रमाणात निमेसुलाइड असलेल्या औषधांवर बंदी घातली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 100 मिलीग्रॅम. केंद्र सरकारने 100 मिलीग्रॅमपेक्षा जास्त प्रमाण असलेल्या सर्व ओरल म्हणजेच तोंडावाटे घेतल्या जाणाऱ्या निमेसुलाइड औषधांच्या निर्मिती, विक्री आणि वितरणावर बंदी घातली आहे.
ही बंदी केवळ 100 मिलीग्रॅमपेक्षा जास्त डोस असलेल्या आणि इमिजिएट रिलीज म्हणजे तातडीने परिणाम करणाऱ्या स्वरूपातील गोळ्या किंवा सिरपवर लागू आहे. 100 मिलीग्रॅम किंवा त्यापेक्षा कमी डोस असलेली औषधे आणि जेल किंवा क्रीम यासारख्या बाह्य उपचारांच्या औषधांवर ही बंदी नाही. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने 29 डिसेंबर 2025 रोजी अधिसूचना जारी केली असून 30 डिसेंबर 2025 पासून ही बंदी देशभरात तातडीने लागू झाली आहे. जास्त डोसमध्ये निमेसुलाइड घेतल्याने यकृताला गंभीर इजा होण्याचा धोका असतो. भारतीय आयुर्विज्ञान संशोधन परिषदेने या औषधाच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. औषध आणि प्रसाधने कायदा 1940च्या कलम 26 अ अंतर्गत ही बंदी घालण्यात आली आहे. भारतात हे औषध 12 वर्षाखालील मुलांसाठी 2011 पासूनच प्रतिबंधित आहे. तसेच जानेवारी 2025मध्ये प्राण्यांच्या उपचारासाठी वापरल्या जाणाऱ्या निमेसुलाइडवरही बंदी घालण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, DRDOने एकाच लॉन्चरवरून कोणत्या दोन स्वदेशी विकसित क्षेपणास्त्रांची लागोपाठ यशस्वी चाचणी घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रलय. संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने 31 डिसेंबर 2025 रोजी एकाच लॉन्चरवरून प्रलय या दोन स्वदेशी विकसित क्षेपणास्त्रांची लागोपाठ यशस्वी चाचणी घेतली आहे. साल्व्हो लॉन्च म्हणजे ओडिसाच्या किनारपट्टीवरील APJ Abdul Kalam बेटावरून सकाळी 10:30 एकाच लॉन्चरमधून ही दोन क्षेपणास्त्रे लागोपाठ डागण्यात आली. प्रलय हे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे कमी पल्ल्याचे अर्ध बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. याची मारक क्षमता 150 ते 500 किलोमीटर एवढी आहे. ते अत्याधुनिक नेव्हिगेशन आणि गायडन्स प्रणालीने सुसज्ज आहे, ज्यामुळे ते अत्यंत अचूकपणे लक्ष्याचा वेध घेऊ शकते. हे स्वदेशी बनावटीचे घन इंधन आधारित अर्ध बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. हे क्षेपणास्त्र 1000 किलो दारुगोळा वाहून नेऊ शकते. नेक्स्ट आहे, ॲमिकस ग्रोथ रिपोर्टनुसार दुर्मिळ पृथ्वी राखीव क्षेत्रात भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तिसरा. ॲमिकस ग्रोथ अहवालानुसार दुर्मिळ पृथ्वी साठ्यांच्या बाबतीत भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. भारताकडे सुमारे 6.9 दशलक्ष टन दुर्मिळ पृथ्वी ऑक्साईडचे साठे आहेत, जे जागतिक साठ्याच्या साधारण 6 ते 7% आहेत. या यादीत चीन पहिल्या क्रमांकावर आहे. चीनमध्ये 44 दशलक्ष टन एवढे साठे आहेत, तर ब्राझील 21 दशलक्ष टनासह दुसऱ्या क्रमांकावर आहे. दुर्मिळ पृथ्वी साठ्यांच्या बाबतीत पहिले 5 देश कोणते आहेत बघा. पहिला आहे चीन, दुसरा आहे ब्राझील, तिसरा भारत, चौथा ऑस्ट्रेलिया आणि पाचव्या क्रमांकावर आहे रशिया. उत्पादनात भारत जागतिक स्तरावर 7व्या क्रमांकावर आहे. भारत जागतिक उत्पादनात 1%पेक्षाही कमी योगदान देतो. 2024मध्ये भारताने सुमारे 2900 टन उत्पादन केलेले आहे. 2024मध्ये चीनने सुमारे 2,70,000 टन उत्पादन केले आणि प्रथम स्थान पटकावलेले आहे. अमेरिकेने 45,000 टन उत्पादन केले आणि दुसऱ्या क्रमांकावर आला, तर म्यानमारने 31,000 टन उत्पादन केलेले आहे. तर उत्पादनाच्या बाबतीत भारत जागतिक स्तरावर 7व्या क्रमांकावर आहे.
नेक्स्ट आहे, Coorg person of the year 2025 म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रोफेसर BK Thelma. Coorg person of the year 2025 म्हणून प्रोफेसर BK Thelma यांची निवड करण्यात आली आहे. प्रोफेसर थेल्मा या एक प्रख्यात शास्त्रज्ञ असून त्यांची कोडवा म्हणजेच कुर्ग समुदायाचा पहिला अनुवंशिक अभ्यास करणाऱ्या टीमचे नेतृत्व केलेले आहे. कोडवा समुदायाच्या उत्पत्तीचे गूढ उकलण्यासाठी त्यांनी केलेल्या वैज्ञानिक संशोधनासाठी त्यांचा हा सन्मान करण्यात आला आहे. ही निवड ज्येष्ठ पत्रकार PT Bopanna यांच्या www.coorgtourism.info.com या न्यूज आणि टुरिझम पोर्टलद्वारे घेण्यात आलेल्या वार्षिक जनमत चाचणीच्या आधारावर करण्यात आली. या पुरस्काराचा उद्देश कुर्ग म्हणजेच कोडगू जिल्ह्यातील अशा व्यक्तींना ओळख देणे आहे ज्यांनी आपल्या कार्याने या प्रदेशाचे नाव उज्ज्वल केले आहे किंवा समाजासाठी मोठे योगदान दिले आहे. त्यामुळेच बघा, Coorg person of the year 2025 म्हणून प्रोफेसर BK Thelma यांची निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने औषधांच्या शोधाचा जलद मागोवा घेण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर विकसित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पाथजेनी. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने औषधांच्या शोधाचा जलद मागोवा घेण्यासाठी पाथजेनी नावाचे नवीन ओपन सोर्स सॉफ्टवेअर विकसित केले आहे. या सॉफ्टवेअरची घोषणा 30 डिसेंबर 2025 रोजी करण्यात आली. हे सॉफ्टवेअर संगणकीय जीवशास्त्रावर आधारित असून ते औषधांचे रेणू त्यांच्या लक्षित प्रथिनांपासून कसे वेगळे होतात याचा अचूक अंदाज वर्तवते. औषध निर्मितीमध्ये औषध आपल्या लक्ष्यावर किती काळ टिकून राहते हे अत्यंत महत्त्वाचे असते. पाथजेनी या प्रक्रियेचे जलद सिम्युलेशन करून औषधांची परिणामकारकता तपासण्यास मदत करते. हे पारंपरिक पद्धतींमधील त्रुटी आणि कृत्रिम विकृती दूर करून अधिक अचूक परिणाम देते. हे सॉफ्टवेअर वैज्ञानिक समुदायासाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आले आहे, ज्यामुळे भारताच्या बायोटेक संशोधन परिसंस्थेला मोठी चालना मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.